हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येणार नाही, थोडं सर्दी झालेली आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या पूर्ण शरीरावरील चरबी कमी करण्यासाठी काही एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. सुरुवातीला आपण इथे स्टँडिंग दोन एक्सरसाइज करणार आहोत, त्याच्यानंतर आपण खाली आपल्याला बसून करायचे आहे दोन एक्सरसाइज आणि त्यानंतर आपण इथे पाठीवरती आणि पोटावरती झोपून एक एक एक्सरसाइज पाहणार आहोत. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या एक्सरसाइजचे ना तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत. मी तुम्हाला इथे प्रत्येक एक्सरसाइजचा 20-20 वेळा काउंट करून दाखवणार आहे. पण तुम्ही जर व्हिडिओ बघत बघत एक्सरसाइज करताय तर तुम्हाला काय करायचंय, एक सेट मारलात, 20 काउंट केलात की थोडा 10 किंवा 20 सेकंड बॉडी रिलॅक्स करा आणि त्यानंतर दुसरा सेट मारा. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत एका एक्सरसाइजचे. मी तुम्हाला इथे कंटिन्यू मध्ये प्रत्येक एक्सरसाइजचे एक एक सेट मारून दाखवणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहेत. एक्सरसाइज अगोदर तुम्हाला इथे सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. मी इथे माझा वॉर्मअप करून घेतलेला आहे, तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच एक्सरसाइजला सुरुवात करायची. तर आपण सर्वात प्रथम पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप ठेवा आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला हात आपले खाली घ्यायचे आहेत. जेव्हा आपण श्वास घेणार तेव्हा आपल्या पायांचे आपल्याला हिल्स वरती उचलायचे. श्वास घेतला, हात वरती, श्वास सोडला खाली. तोंडावाटे श्वास बाहेर सोडून द्यायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Friends, जर तुम्हाला फास्ट जमत नसेल तर हळूहळू केलात ना तरीही चालेल. तर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी आरामशीर कमी करू शकता. तुमचे हात, पाय, कंबर सगळ्या तुम्हाला ह्या एक्सरसाइजमध्ये ना तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना, पोट पुढे आलेला असेल, खूप जास्त दिसतंय, ते सुद्धा कमी होणार आहे. तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला थोडं गॅप ठेवा पायांमध्ये आणि जर तुम्ही सवय असेल तर तुम्ही पाय एकदम जॉईंट सुद्धा करू शकता. पण जर सवय नसेल तर गॅप ठेवा, कारण बॉडी बॅलन्स होत नाही. तर आपल्याला इथे काय करायचंय, श्वास घ्यायचाय, हात वरती, श्वास सोडत हात खाली, पूर्ण हात खाली तुमच्या पायांच्या बोटांना टच करायचे. जर होत नसतील, एवढे होत आहेत चालेल, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 4 5 6, 7. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे ही, नक्की करून बघा. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. श्वासावरती लक्ष ठेवायचे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली जायचं. फास्ट जमत नसेल तर स्लो स्लो केलं तरीही चालेल. And relax. Friends खूप छान एक्सरसाइज आहे ही, नक्की ट्राय करा. आपण इथे काय करणार आहोत, आपल्याला ह्या 2 एक्सरसाइजचे 3 सेट तुम्ही मारून घेतले की त्यानंतर खाली बसून आपल्याला काही एक्सरसाइज पाहिजे आहेत आणि त्यानंतर आपण खाली झोपून, म्हणजे आपल्या पाठीला आणि कमरेला सुद्धा यामुळे आराम मिळणार आहे सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर. कारण आपण ज्या काही एक्सरसाइज करतो त्यामुळे आपल्या पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो आणि आपल्याला एक्सरसाइज नंतर आपल्या बॉडीला त्रास होऊ नये त्यासाठी आपण पाठीवरती आणि पोटावरती झोपून असे 2 व्यायाम प्रकार पाहणार आहोत. तर चला पाहूया. आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. दोन्ही पाय ओपन करा. तुम्हाला जेवढे होत आहेत ना सुरुवातीला तेवढे ओपन करा, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि इथे आपण चक्की चलावासन करणार आहोत. दोन्ही हात इंटरलॉक केले, श्वास घेतला, श्वास सोडत पाठीमागे. फ्रेंड्स ही जी एक्सरसाइज आहे ना ती तुमच्या पोटावरचा आणि कमरेवरचा फॅट कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये ना ही एक्सरसाइज नेहमी ॲड केली ना तरीही चालेल, तुमच्या पायाची फ्लेक्सिबिलिटी पण खूप छान होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू 10 काउंट करायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे रिव्हर्स करणार आहोत. उलट्या साईडने आपल्याला करायचंय. 10, 9, 8, 7. सुरुवातीला जर हात जास्त पुढे जात नसतील तर सुरुवातीला एवढे गेले तरीही चालतील, पण ट्राय करा, हळूहळू तुम्हाला जमणार आहे फ्रेंड्स. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारला थोडं रिलॅक्स करा बॉडीला, 10 नाही तर 20 सेकंडच रिलॅक्स करायचंय आणि त्यानंतर दुसरा सेट मारायचा आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला तसेच ओपन ठेवायचे आहेत, दोन्ही हात इथे आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय, आपला डावा हात पाठीमागे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप इझी आहे फ्रेंड्स, तुम्ही आरामशीर करू शकता. ज्या वेळेला तुम्ही हात तुमचा पायाला टच करताना त्यावेळेला काय होतं की तुमचा पूर्ण पाठ आणि कमरेचा भाग स्ट्रेच होतो आणि त्यावरील चरबी सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर कमी होताना दिसणार आहे. खूप इझी आहे, नक्की ट्राय करा. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 30-30 वेळा काउंट करून सुद्धा तुम्ही 3 सेट मारू शकता, नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे आपण पाठीवरती झोपून एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम इझी आहे.
तुम्हाला काय करायचंय, स्ट्रेट पाय ठेवायचे एकदम सरळ आणि दोन्ही हात कमरेखाली ठेवा, जेणेकरून तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या कमरेवरती येणार नाही. दोन्ही हात तुम्हाला कमरेखाली ठेवायचे आहेत आणि इथे तुम्हाला काय करायचंय, उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि त्यानंतर डावा पाय, आणि पाय आपल्याला खाली मॅटला टच करायचा नाहीये, असंच आपल्याला कंटिन्यू करायचंय. ही एक्सरसाइज आहे ना फ्रेंड्स, तुमच्या पायावरचा, मांड्यांवरचा, तुमच्या पोटावरचा फॅट नक्की कमी होणार आहे. नक्की ट्राय करा. सुरुवातीला जर पाय जास्त वरती येत नसतील तर जेवढे येत आहेत ना तेवढे घेऊन येण्याचा प्रयत्न करा. इथे तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचा आहे. जर नवीनच असाल तर काय करा, 10-10 काउंटिंग करून 3 सेट मारले तरीही चालतील, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आणि त्यानंतर रिलॅक्स. ते तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओ बघत फ्रेंड्स एक्सरसाइज करताय तर काय करा, व्हिडिओ स्टॉप करा, 2 सेट मारून घ्या आणि त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइजला सुरुवात करा. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड आणि आपल्याला पाय जेवढे शक्य आहेत तेवढे जवळ घेऊन यायचे आहेत. इथे आपण ब्रिज पोज करणार आहोत, सेतुबंधनासन, आणि आपले दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. जर तुम्ही हाताने तुमच्या पायाला पकडत असाल तरी चालेल, काही हरकत नाहीये. आणि हळूहळू तुम्हाला श्वास घेत वरती यायचंय. तुमच्या पूर्ण कमरेचा, पोटाचा भाग तुम्हाला वरती करायचा आहे. पोट एकदम टाईट ठेवायचं आहे, पोट पुढे काढायचं नाहीये, टाईट ठेवा. आणि इथे तुम्हाला 30 सेकंड होल्ड राहायचंय. मोबाईलचा टायमिंग लावून सुद्धा तुम्ही इथे होल्ड राहू शकता. इथे होल्ड राहायचं आहे आणि हळूहळू स्लोली खाली जायचंय. असंच तुम्हाला कंटिन्यू करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा काउंट करायचं आहे. हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. खूप इझी आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमच्या पाठीला, कमरेला खूप तुम्हाला आराम मिळणार आहे. तुमच्या पोटावरचा, तुमच्या हिप्सवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू ह्याचे 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातीला 10-10 करा, त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पोटावरती झोपून आपण भुजंगासन करणार आहोत. ते दोन्ही पाय पाठीमागे एकत्र ठेवायचे आहेत, डोकं खाली, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत वरती. इथे आपल्याला नॉर्मल आपली ब्रिदिंग ठेवायची आहे आणि इथे होल्ड राहायचंय. ज्या लोकांना कंबर दुखी असेल, पाठ दुखी असेल त्यांनी काय करायचंय, समोर बघा, वरती नाही बघितला तरीही चालेल, समोर बघायचं आहे आणि होल्ड राहायचंय. सुरुवातीला जेवढी बॉडी वरती येते ना तेवढी घेऊन येण्याचा प्रयत्न करा आणि होल्ड राहा. असं तुम्हाला इथे 30 सेकंड किंवा 1 मिनिट सुद्धा तुम्ही होल्ड राहू शकता. यामुळे ना ज्या लोकांना थायरॉइड आहे, डायबिटीस आहे किंवा ज्या लोकांना आपल्या चेस्टचा फॅट कमी करायचा आहे, हातावरचा फॅट, पोटावरची चरबी ही सगळी कमी होणार आहे. नक्की करून बघा आणि हळूहळू खाली जायचे.
असंच तुम्हाला त्यानंतर काय करायचंय, कंटिन्यू करायचंय. असं तुम्ही 10-20 वेळा कंटिन्यू करायचं आहे. ह्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. खूप इझी आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि अजून तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, मी सुद्धा माझी एक्सरसाइज आता कंटिन्यू करत आहे. मी तुम्हाला इथे एक एक सेट मारून दाखवलेला आहे. आता मी इथे माझे पूर्ण सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या पूर्ण एक्सरसाइजचे 3-3 सेट मारून घ्या. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये फ्रेंड्स पुन्हा भेटूया. धन्यवाद.